आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. नामपूर येथील बसस्थानक शेजारील पगार कॉम्प्लेक्समध्ये रविवार दिनांक 27 रोजी सकाळी 8 ते 2 या वेळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना प्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे नामपूर शहर प्रमुख मनोहर पाटील यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, जिल्हा नेते गजेंद्र सोनवणे, लालचंद सोनवणे, संपर्क प्रमुख विकास गीते, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, शिवसेना संघटक अमोल पगार, रवी सोनवणे, चंद्रकांत कोर, पप्पू शेवाडे, राजू खानकरी हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येकाला प्रमाणपत्र व 16 लिटर पाण्याचा जार मोफत देण्यात आला. शिबिर यशस्वी होण्यासाठी मनोहर पाटील, भागवत कुंभार, समाधान सावंत, राजू शिंदे, नारायण सावंत, निलेश धोंडगे, गणेश सावंत, सतीश देसले, राजू पठाण, सचिन अहिरे, सुनील खैरनार, राहुल सावंत, शरद शिंदे, नारायण सावंत यांनी विशेष परिश्रम घेतले. मालेगाव येथील सेवा ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून शिवसेनेचे नामपूर शहर प्रमुख मनोहर पाटील सामाजिक बांधिलकीतून शालेय मुलांना साहित्य वाटप, गरजू रुग्णांना फराळ वाटप तसेच रक्तदान शिबिर घेऊन नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असल्यामुळे त्यांच्या कार्याची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. आगामी काळात सुद्धा तालुक्यात शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण करून समाजाच्या हितासाठी कटिबद्ध राहीन, अशी प्रतिक्रिया तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे यांनी व्यक्त केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.